मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी अंतरवाली सराटी येथे सहाव्यांदा आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ आज शनिवार दिनांक एकवीस बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे. या बंदमध्ये आष्टी तालुक्यातील अनेक गावांनी शंभर टक्के बंद पाळलाय. आष्टी शहरातही कडकडीत बंद पाळण्यात आलाय. यावेळी मराठा आरक्षण कार्यकर्त्यांच्या आव्हानाला सर्व व्यापारी वर्गानं उत्तम प्रतिसाद देत आष्टी बंद पाळलाय. Tejwarta प्रतिनिधी शेख समीर, आष्टी, बीड.
आज सकल मराठा बांधवाच्या वतीने बीड जिल्हा बंदची हाक पुकारण्यात आलेली होती. ही हाक याकरता पुकारण्यात आलेली होती की संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आज पाचवा दिवस आहे, तरी या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारने कसलीही आजपर्यंत दखल न घेतल्यामुळे पाटलांची प्रकृती खालावली जात आहे. यामुळे एक समाज बांधवांनी एक खंत म्हणून बीड जिल्हा बंदची हाक पुकारली होती. त्या ब- त्यामुळे आज आष्टी तालुका सकल मराठा बांधव या सकल मराठा बांधवाच्या वतीने ही आष्टी तालुका बंदची हाक पुकारलेली असताना सकल मराठा बांधवाच्या वतीने तसेच सर्व जाती धर्मातील व्यापारी वर्ग असतील, छोटे मोठे व्यापारी वर्ग असतील, सर्व जाती धर्मातील व्यापारी वर्गाने आज सकल मराठा बांधव तसेच संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना भरभरून असा पाठिंबा दिला. त्याबद्दल मी सकल मराठा बांधव आष्टी तालुका च्या वतीने सकल सर्व जाती धर्मातील व्यापारी बांधवांचे मी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आंतवरी आंतरवली सराटीमध्ये मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आज त्यांचा पाचवा दिवस उपोषणाला बसलेला आहे. त्यानिमित्त सर्व बीड जिल्ह्यामधील सर्व मराठा बांधवांनी कडकडीत असा बंदोबस्त करून हा म्हणजे ठेवलेला आहे. तरी आष्टीत आष्टीतही सुनील रेडेकर, अशोक अण्णा पोकळे, सर्व मराठा बांधव यांनी हा आजचा जो मराठा म हे आहे तो आज कडकडीत बंद ठेवलेला आहे.
आष्टी तालुक्याचे दुकानदारांनी सर्वांनी बंद ठेवल्यामुळे मराठ्याच्या वतीने आभार.